तर हिंदू खाटिकांसाठी मल्हार सर्टिफिकेट देण्याच्या देण्याची घोषणा देण्याचा फैसला नितेश राणे यांनी केला होता आणि राणेंच्या या नवीन धोरणामुळे नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. हलाल विरुद्ध मल्हार असा वाद आता येत्या काळात पेटणार की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करतात आणि बलिदान दिनानिमित्त सामा समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी एक्सवर पोस्ट करत अभिवादन सुद्धा केलं होतं आणि त्याचबरोबर नितेश राणे यांनी हलाल चिकन आणि मटन विरोधात आता मल्हार सर्टिफिकेशन आणण्याची घोषणा केली होती आणि या संदर्भात समाजवादी पक्षाचे नेते रईस शेख यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
मंत्री नितेश राणेजींनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एका व्यक्तीला हे ऑप्शन पाहिजे की झटका किंवा हलाल. मी त्याचं समर्थन करतोय, कारण तुम्हाला झटका पाहिजे तर झटका खा, तुम्हाला हलाल पाहिजे तर हलाल खा, त्यात काही बंधन करायची काही गरजच नाहीये. तर ही काही कॉन्ट्रोवर्सी नाहीये. प्रत्येक दिवशी येऊन इथे काहीतरी बोलायचा आणि एक कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायचा ही चांगला नाहीये.